bigg boss मराठीच्या घरात होस्ट बदलल्यापासून घरातल्या सदस्यांचे तेवर बदललेले पाहायला मिळत आहेत. ज्यावेळी mahesh manjrekar होस्टिंग करायचे त्यावेळी मीरा जगताप असो किंवा अजून कोणीही, घरात किती उद्धटपणे किंवा आगाऊपणे वागणारी कोणतीही अभिनेत्री किंवा कलाकार mahesh manjrekar बोलायला लागले की मान खाली घालून बसायचे. त्यांच्या तोंडातून चकार शब्द निघायचा नाही. त्यांच्या हावभावावरून त्यांना चुकीची जाणीव झालेली असायची हे कळून यायचं. आणि महेश सर देखील तितक्याच कडकपणे सगळ्यांची शाळा घ्यायचे. अख्खा महाराष्ट्र तुमच्या तोंडात शेण घालतोय इथपासून अगदी टोकाची भाषा त्यांनी मीरा जगताप पासून अनेक अभिनेत्रींसाठीही वापरली आहे. मात्र याचंच उलटं चित्र bigg boss marathi 5 मध्ये दिसून येतंय. ज्यावेळी riteish deshmukh बोलत असतात त्यावेळी काही जण एकमेकांकडे इशारे करत असतात, गालातल्या गालात हसत असतात, मान खाली घालून हसत असतात, कमेंट पास करत असतात. अरबाज, जान्हवी, निकी, वैभव यांना आपण हे सगळं करताना अनेकदा पाहिलंय. अगदी छोटा पुढारीही त्यापैकीच एक. अशा वेळी riteish deshmukh यांचा कलाकारांमध्ये धाक दिसून येत नाहीये असं मत bigg boss मराठीच्या मागच्या सीझनमधील अभिनेत्री surekha kudchi यांनी एका मुलाखतीत व्यक्त केलंय. surekha kudchi यांनी म्हटलं की प्रत्येक वेळी मवाळ होऊन चालत नाही, कुठेतरी आपला धाक असावा लागतो. रितेश भाऊ पहिल्यांदा शाळा घेतात आणि मग त्यांना मलमपट्टी करतात, त्यांच्याशी गोड बोलतात, हे कुठेतरी सगळ्यांना खटकतंय. जर एखादा चुकीचा आहे तर तो साफ चुकीचा आहे, त्याला परत मलमपट्टी करायची गरज नाही असं प्रेक्षकांनाही वाटतंय. आर्या कुठेतरी डिप्रेशनमध्ये जाते वाटल्या आर्याची बाजू धरतात, निकीला किंवा जान्हवीला खूपच ओरडल्यानंतर ते त्यांची बाजू कुठेतरी धरतात. मागच्या भाऊच्या धक्क्यावर तर ते निकीला चकार एका शब्दाने काही बोलले नाहीत, ज्यावेळी तिच्या असंख्य चुका होत्या. तर मग तुम्हाला काय वाटतं, रितेश भाऊंचं हे मवाळ धोरण कुठेतरी फसतंय, त्यांचं होस्टिंग कुठेतरी चुकतंय? salman khan, mahesh manjrekar यांच्या भाऊच्या धक्क्याची किंवा विकेंडच्या वारची चर्चा सगळीकडे होते आणि फक्त तेवढेच पाहायला लाखो प्रेक्षक शनिवार आणि रविवारी आपला वेळ काढतात. पण अशा वेळी रितेश भाऊंचं गणित कुठेतरी गणतंय असंच दिसतंय. यावर तुम्हाला काय वाटतं? बिग बॉसने आता कडक पावलं घेऊन निकीला शिक्षा करायला हवी का? bigg boss किंवा riteish deshmukh यांचा धाकच नसल्यामुळे निकी घरात मनमानी करतेस तुम्हाला वाटतंय का? हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.